नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आमचा शूट आहे राखीचा, त्यामुळे मी एवढे आवरले नाही तर म्हणतात सकाळ सकाळी एवढं कसं आवरले. सकाळ नाही आहे तर दुपार झाले, म्हणजे बारा वाजलेत. आणि आज सकाळीच आमचा काम सगळं झाल्यानंतर मग आता अचानक ठरलं की राखीचा शूट करूया, कारण खूप दिवस झालं करायचं करायचं म्हटलं ते राहून गेलं. शेवटी पंधरा ऑगस्टच्या वेळेला पण तसंच झालं, शूट करायचं होतं पण राहून गेलं. मग आता म्हटलं राखीचा आता एकच दिवस राहिलाय, आज शूट करूया, नाही तर मग काय लेट करून काय उपयोग नाही. आता अतुल आणि सिया गेलेत मिठाई आणायला, तोपर्यंत मी आवरून बसले. आणि सकाळी शूट झाल्यानंतर परत काय शूटच केला नाही व्लॉग, आणि सगळं शूट व्हायलाच वाजले सहा सा नाही साडेपाच वाजले सॉरी. आणि त्यानंतर मग चहा वगैरे सगळं झालं, त्यामुळे व्लॉग काही शूटच झालं नाही. मग आता डायरेक्ट मी सात वाजता शूट करते. आणि स्वयंपाक चालू आहे, आज पप्पांचा उपवास आहे. आणि आता इकडे आज आहे वरण आहे, पप्पांचा उपवास आहे त्यामुळे. आणि दुसरी म्हणजे शेपूची भाजी. तर इकडे मम्मीचा मसाला वाटायचा चालू आहे, म्हणजे आठवड्याभराचा मसाला. ब मसाला असला की आपल्याला लगेच पटपट पटापट करता येते कुठलीही भाजी, त्यामुळे आधीच आता आठवड्याभराचा मसाला करून ठेवते. मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते.
डब्बा केलं.
हे बघा, हा आठवड्याभरासाठी मसाला करून ठेवलाय आणि अजून एक्स्ट्रा येते आता दुसऱ्या डब्यात, ह्यात मावत नाही. आणि इथं आता माझा भात झालाय, अनन्याने चपात्या केल्यात. आणि अरे बापरे एवढा केला. आणि इकडे आता वरणाची मी तयारी करून ठेवली आहे. कुकर थंड झाला, आता मी फोडणी देणार. आणि तोपर्यंत मी इकडे काय केलं, कुकर थंड होईपर्यंत शेपूची भाजी करून घेतली. आता ती ह्या साईडला ठेवणार आणि इकडे वरण फोडणी देणार. आणि खूप वेळा तुम्ही बोलताय की रेसिपी शूट करायचा, तर होतं काय, मला खूप इच्छा होते रेसिपी शूट करायची, पण कधी कधी गडबडीत बनवलं जातं, त्यामुळे ते शूट राहतं. परत दुसरं एक कारण म्हणजे मोबाईल पकडायला कोण नसतं, कारण शूट काय बनवत बनवत शूट करायचं म्हटलं तर ते प्रॉपर शूट होत नाही आणि प्रॉपर रेसिपी पण बनत नाही. मग कसं एकजण मोबाईल पकडायला, कॅमेरा पकडायला असला तर बरं पडते ना. मग त्यामुळे तर खूपशा रेसिपीज अशाच राहून जातात. पण आता जरा सिया मोठी झाली की मग जरासं मला हेल्प होईल, म्हणजे सियाच्या फ्री वेळेत ती माझा कॅमेरा पकडू शकते, नाही तर मला असं एका हाताने पकडून पकडून करावं लागतं. आणि मोस्ट ऑफ the time गडबडीत खूप वेळा स्वयंपाक बनवावा लागतो ना, म्हणजे उशीर झाला असतो किंवा विहान रडत असतो किंवा तो रडेल किंवा इरिटेट होईल खेळून खेळून, म्हणून मग मला पटपट पटपट करावं लागतं. त्यामुळे कदाचित माझा राहून जाते.
मम्मा, आजी मामा आजी मामा असं पडदा घेऊन भूत दाखवतंय.
बाय नाही करायचं. पण आपल्याला माहिती आहे ना तो अजय मामाचा आहे, मग कशाला घाबरायचं.
घेत जायचं हा कोपराना कोपरान घ्यायचं.
तर तिकडच्या रूममध्ये गाणी लागलेत मस्त जुनी आणि आमच्या इकडे स्वयंपाक चालू आहे. आता मी वरणाला फोडणी दिली आणि वरण तर झालेले आणि भात तर आपला गार झाल्याचे सगळ्यात आधी लावला होता. आणि इथं मम्मीचं काय चाललंय तुम्हाला सांगते. अद्रक जे आपण आठवड्याभर आणतो ते धुवून स्वच्छ ठेवते, म्हणजे लगेच चहामध्ये खेचलं की झालं. आणि सगळे माती वगैरे काढून काय समजा खराब झाला असेल चुकून, त्यामुळे ते पण सगळं स्वच्छ क्लीन करून आता हे सुकून कपड्याने व्यवस्थित पुसून वगैरे डब्यात ठेवते एका, म्हणजे चहाच्या वेळेला लगेच वापरता पण येते, है की नाही. हे दोघांचं मॅचिंग मॅचिंग झालंय बघ, कलर येलो पण तसा त्याच्यासारखंच झालाय कलर. जा आता बाहेर खेळा, आम्ही जे- बनवून येते जेवण. चला चल बेटा. शूट झाल्यानंतर सगळं अं, आवरलं आणि त्यानंतर सगळं काढून ठेवलं ड्रे- कानातलं वगैरे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल असं का दिसायला लागला चेहरा, तर काढल्यानंतर क- अं, विसरलेच परत घालायचं मी. आणि तशीच आता स्वयंपाकाला लागले. टिकली पण लावली नव्हती, मम्मीने आता कुंकू लावले ते. चला तर आता पटापट करून घेतो आम्ही. बाहेर विहांस याचं खेळायचं चालू आहे.